करायला काळीज पण सिंहाचीच लागते, सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचीच लागते. म्हणून तर लोकमान्य टिळकांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते. म्हणून तर लोकमान्य टिळकांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील स्वतंत्र सेनानी, राजकारणी, लेखक लोकमान्य टिळक यांची यशोगाथा सांगण्यास उभे आहे. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर तर आईचे नाव पार्वतीबाई होते. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. आत्मविश्वास आणि निर्भयपणा हे त्यांचे गुण होते. 1877मध्ये त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून पदवी मिळवली. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी शेतकऱ्यांना एकत्र येण्याचे आवाहन केले. लोकांनी एकत्र यावे म्हणून त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती हे उत्सव सुरू केले. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. इंग्रज सरकारविरुद्ध आवाज उठवल्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. मंडालेला तुरुंगात त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. महात्मा गांधी यांनी त्यांना आधुनिक भारताचा जनक म्हटले, तर ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय अक्षरतेचे जनक म्हटले. त्यांना आधुनिक भारताचा निर्माता अशी उपाधी दिली. 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळकांचे निधन झाले. भारतीय जनतेला स्वातंत्र्याचा मार्ग दाखवणारा दीपस्तंभ मावळला. जाता जाता एवढेच बोलेन, जाता जाता एवढेच बोलेन. हरणाची गती आणि सिंहाची छाती, हरणाची गती आणि सिंहाची छाती, क्षणात दोन तुकडे करणार एक घाव आहे, क्षणात दोन तुकडे करणार एक घाव आहे. ज्याचे नाव घेता इंग्रजांना घाम फुटत असे, ते लोकमान्य टिळक हे नाव आहे, ते लोकमान्य टिळक हे नाव आहे. एवढं मी माझे भाषण संपवते.